थंबनेल पाहून खूप लोकांची नाकं मुरडली असतील, म्हणजे अगदी 80% लोकांना हा दोडका आवडतच नाही आणि जे कोणी खात असतील ते आवडीनं खात नाहीत, म्हणजे नावडताच असतो. आता दोडका नावडत असण्याचं कारण काय, तर तो चवीला सपक असतो आणि ह्या भाजीमध्ये आपण जास्त काही एक्सपेरिमेंट करू शकत नाही आणि जर ते केले तर तिचे जे गुणधर्म असतात ते कमी होतात. म्हणजे ही भाजी जास्त स्पायसी, ऑइली बनवून तिचा काहीच उपयोग नाही. ती जेवढी तुम्हाला साध्या सिंपल पद्धतीनं बनवता येईल तेवढ्याच पद्धतीनं ती तुम्ही बनवली पाहिजे. तर आज आपण असा बहुगुणी, जो आपल्या शरीरासाठी हवाहवासा आहे, आपल्याला कदाचित आवडतही नसेल तरीसुद्धा खाल्ला पाहिजे असा दोडका बनवणार आहोत. आपण दोडक्याची पातळ भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी अगदी साधं सोपं साहित्य आहे. मी इथे एक दोडका घेतला आहे, ज्याच्या शिरा काढून स्वच्छ करून तो क्यूबमध्ये कट करून घेतला आहे आणि पाव वाटी डाळ मी 2 ते 3 तास भिजत घातली होती. डाळ चांगली भिजणं गरजेचं आहे, कारण आपण जेव्हा दोडका शिजवतो, दोडका शिजायला जास्त वेळ लागणार नाही, पण डाळ शिजायला लागू शकतो. त्यामुळं तो वेळ वाचवण्यासाठी आणि दोडका आपला ओव्हरकुक होऊन तिचे काही जे शरीरासाठी फायदेशीर घटक असतात ते कमी होऊ नये म्हणून डाळ आपली चांगली आधीच भिजली पाहिजे. तर 2 ते 3 तासासाठी डाळ भिजत घालायची. त्यासोबत आपण ह्या भाजीसाठी काय काय वापरणार आहे, तर एक छोटा कांदा चिरून घेतला आहे, लसूण खोबरं आहे, कढीपत्ता, जिरे, मोहरी, हळद, मीठ, आपलं लाल तिखट आणि सोबत थोडासा गरम मसालासुद्धा वापरला आहे आणि एक ट्रिक वापरली आहे ज्यामुळे ही भाजी नेहमीपेक्षा चवीला थोडीशी अशी छान लागते. तर आता ही भाजी कशी बनवायची, तर तेलामध्ये आपली जिरे, मोहरी, हळद, कांदा चांगलं असं मग फोडणीतून परतून घ्यायचा, आपलं लाल तिखट टाकायचं आणि आपण जी भिजवून घेतलेली डाळ आहे ती टाकून चांगलं असं आपलं जे मिश्रण आहे ते चांगलं परतून घ्यायचं. असं केल्यामुळं काय होतं, मसाल्यांचा जो खमंगपणा, रुचकरपणा, चविष्टपणा असतो तो भाजीमध्ये पूर्णपणे उतरतो आणि त्यानंतर मग आपण फोडी करून घेतलेला जो दोडका असतो तो घालायचा आणि आपलं जो मसाला आहे तो चांगला परतायचा. आता हा दोडका लोकांना का आवडत नाही, तर तो चवीला सपक असतो, म्हणजे फार काही अशी चांगली किंवा आवडणारी अशी चव नसते, त्यामुळे हा दोडका जास्त खाल्ला जात नाही. पण ॲक्च्युली दोडक्याचे शरीरासाठी खूप जास्त फायदे आहेत, त्यामुळे हा नावडता दोडका आपल्या शरीरासाठी फार हवाहवासा आहे, जो आपण आवर्जून खाल्ला पाहिजे. आता दोडक्यामध्ये असे कुठले घटक असतात ज्यामुळे आपण तो आवर्जून खाल्ला पाहिजे, तर दोडक्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं आणि कॅलरीज कमी असतात. आता ह्या गोष्टी का महत्त्वाच्या आहेत, तर जेव्हा तुम्ही वजन नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत असता तेव्हा असं जेवण तुमच्यासाठी गरजेचं असतं ज्यामधून तुम्हाला फायबर जास्त मिळतात आणि कॅलरी इंटेक कमी असतो. तर त्यामुळे तुमच्या आहारात दोडका असला पाहिजे. शिवाय दोडक्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं जे डोळ्यांसाठी चांगलं आहे, व्हिटॅमिन सी असतं जे त्वचेसाठी चांगलं आहे आणि फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या पोटाशी रिलेटेड ज्या काही व्याधी असतील, म्हणजे तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल, तर तुम्ही दोडका आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुमच्या आहारात अवश्य वापरला पाहिजे. तर आता ह्या दोडका करताना आपण जेव्हा सगळा मसाला भाजून घेतो तेव्हा पटकन पाणी नाही टाकायचं, तर तो वाफेवर शिजू द्यायचा. असं केल्यामुळं काय होतं, आपला भाजी शिजण्याचा वेळही कमी होतो आणि भाजीच्या चवीतसुद्धा खूप फरक पडतो. म्हणजे चवीला भाजी उत्कृष्ट लागते जर ती वाफेवर शिजली असेल तर. पटकन पाणी टाकल्यामुळं काय होतं, मसाल्यांचा जो फ्लेवर असतो किंवा त्या मूळ भाजीचा, तिचा आपण दोडका बनवतो तर तिचा फ्लेवर भाजीमध्ये पूर्ण उतरत. तर मी तुम्हाला म्हटलं की ही भाजी नेहमीपेक्षा थोडीशी आपल्याला चविष्ट लागण्यासाठी आपण काय करणार आहे, तर मी ह्या भाजीमध्ये एक पाव चमचा साखर टाकली आहे. खूप जास्त नाही टाकायची, जस्ट एक गोडसरपणा येण्यासाठी. आपण मोस्टली ज्या स्पायसी भाज्या बनवतो ग्रेव्ही वापरून, त्यात आपण साखर टाकलेली असते थोडीफार, म्हणजे ती ग्रेव्ही आपल्याला गोडसर लागते. तसं आपला हा दोडका गोडसर बनवायचा आणि शिजला की थोडंसं दाण्याचं कूट टाकायचं. झाली आपली चविष्ट, पौष्टिक आणि रुचकर अशी दोडक्याची भाजी. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. Thank you.